हॉटेल भाग्यश्रीला आपण रोज ताट ऐकून आणि रोज मेहनत करून डायरेक्ट हत्ती आणला. Hotel Bhagyashri नाद करतो का ज्या वयस लागतो Hotel Bhagyashri.
प्रसिद्ध Hotel Bhagyashri येथे आपण आहेत. ढवाराची दोनशे पन्नासची प्लेट विकली आणि हत्ती घेतला. आपल्यासोबत Dharashiv Bhagyashri हॉटेलचे मालक आपल्यासोबत आहेत. तर ढवाराची पन्नासच्या प्लेट अडीचशे रुपयाला विकली आणि हत्ती घेतला, काय भावना आहे तुझी?
भावना एकदम असे इतकी खुशी झालेली आहे मला की त्याचा ह्याचा म्हणजे मला काय कळावं आणि काय नाही मला काहीच कळाना. इतके मला दोन दिवसात फोन आल्यात, लाख दोन लाख फोन आल्यात मला आयुष्यात कवाच आले नाहीत आणि इतकी खुशी झाली आणि सगळं झालंय ते माझ्या बायकोमुळे झालंय. अशी खंबीर साथ आहे माझ्या बायकोची मला. आज खांद्याला खांदा लावून माझी बायको असल्यामुळं गाडी दारात आहे. इतक्या लोकांचा परिस्थिती चांगला आहे. आज नाव झालंय माझ्या देवीच्या कृपेने, इतकं नाव झालंय Dharashiv जिल्ह्यात असू द्या, tuljapur तालुक्यात असू द्या, महाराष्ट्रात असू द्या. आणि आमच्या धाराशिवकरांनी इतकं प्रेम दिले भरभरून की त्याचा मी हीच करू शकत नाही की आज Dharashiv जिल्ह्याचं पहिल्यापासून नाव आहे, पण मी हॉटेल टाकल्यापासून जेव्हापासून Dharashiv जिल्ह्याचं नाव झालंय, अख्ख्या महाराष्ट्रात Dharashiv जिल्ह्याचं नाव झालंय की Dharashiv जिल्ह्यात हॉटेल आहे Bhagyashri. आणि त्यांनी आज एक फॉर्च्युनर घेतली, ती बी अंगठा छाप असताना. मी काय शिकलेलं नाही ना काय केलेलं नाही, शिक्षण झिरो आहे.
मग तू शिकला नाही म्हणलास, हॉटेलची संकल्पना कशी चालू केली म्हणजे काय?
आज आम्ही व्यवसाय करतो पहिल्यापासून, पण हे सहा महिन्यापासून व्यवसाय आमच्या बायकोनं टुकड्यात घातले की आपण आज ढवारा चालू करू. ढवारा चालू केल्यापासून आम्हाला भरपूर अडचणी आल्या. पहिल्यांदा भरपूर लोकांना त्रास बी दिला, ती त्रासाला कटाळलो नाही मी, तसेच त्यांना पाठ देऊन आज आम्ही हॉटेल भाग्यश्रीचं नाव इतकं उंच घातलंय आणि अशी क्वालिटी देता दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेड ज्वारी बाजरी तंदूर भरपूर मटण देताव, गिऱ्हाईक खुश होऊन जाते. क्वालिटी देताव, क्वांटिटी देताव, हार गिऱ्हाईकाला सन्मान देताव आणि त्याच्यामुळं स्वतः चुलीपाशी बनवताव ना लोकांच्या हाताने. ज्या दिवशी आम्हाला काय काम असेल घरचं या पाहुणा रावळ्याकडे, आम्ही स्वतः हॉटेल बंद ठेवतो की लोकांची गोरसोय होती दहा मिनिटं. समजा एखादं गिऱ्हाईक चिडून बनवून जाते काय बी रील माझ्याबद्दल, मला त्याचा काही सध्या राग नाही. काही लोकांनी चर्चा केली, पण मी स्वतः बनवाय नसल्यामुळं दुसऱ्याच्या जीवावर टाकलं, उद्या क्वालिटी बदल झाली तर कोण येणार नाही. त्याच्यामुळं ज्या दिवशी मी नसेल त्या दिवशी हॉटेल बंद ठेवतो आणि मी ज्या दिवशी आम्ही नवरा बायको असेल त्या दिवशी हॉटेल चालू ठेवतो, कारण की आम्ही स्वतः बनवतो आणि स्वतः मेहनत करतो चुलीपाशी. सकाळी सहा वाजल्यापासून रातच्या अकरा वाजता आम्ही चुलीपासून हटत ना, हार गिरायकाला सांभाळतो, आलेल्या गिरायकाला विचारतो क्वालिटीत काय चुकी आहे काय नाही, सगळ्याला विचारतो. दोनशे पन्नास रुपयात आम्ही अनलिमिटेड मध्ये ज्वारी भाकर, बाजरी भाकर, तंदूर रोटी, इंद्रायणी राईस, सूप, रस्सा अनलिमिटेड देतो खायला. आणि मटण बी आठ नऊ दहा पीस देतो आम्ही खायला. असं नाही की दोन चार पीस दिले त्या गिरायकाने काय म्हणावं, पाव पोलीस नाही परवडलं तरी आज नाव व्हायला लागलंय, त्यातच भरपूर परवडायला लागले मला.
या अडीचशे परवडते का मग?
आपल्या पोटापुरतं भेटतंय. माझ्यापाशी एकोणतीस माणूस कामाला आहे, त्यांचं घर चालतंय आज. सगळ्यांचा आशीर्वादानं मला देवानं इतकं दिलंय. आज मी गाडी घेऊन धावली, इतकी मला प्रसंती आहे आणि इतका आनंद झालाय गाडी पाय या समजा माझ्या बायको पाय या माझ्या लेकरा पाय नाव टाकल्या पाय इतकं चांगलं झालेलं आहे आज. आणि या गाडी पाय इतकी माझी परिस्थिती झाली. मला आज महाराष्ट्रातनं कानाकोपऱ्यातनं फोन यायला लागलेत. कोण आमदार साहेब लावतोय, कोण मेंबर लावते, कोण सगळे लावतेत मला. त्याच्यामुळे इतका आनंद झालाय आणि आज इतकी खुशी आहे मला की आपलं नाव झालंय आपल्या लेकरामुळं, माझ्या बायकोमुळं, साथ दिल्यामुळं. आणि माझा एवढंच अं, विनंती आहे आजकालच्या जवान पिढीला की आपण व्यवसाय करा. व्यवसाय करताना आपण पैसे कमवलेले कुठं लावायचे, कशानं आपलं नाव होईल हे बघा. आपली आजकालची पिढी कशी आहे, जरा पैसे आले की आपण जातो गोव्याला जाताव, मुंबईला जाताव, कुठं फिरायला चला म्हणताव, कुठं बारवर जाताव, कुठं मुली दिसल्या तिथं ही करताव आपण. ती काय सध्या करणार का भावानू? आपण लग्नाचं बघा, आजकाल म्हणतात की पुरी भेटत नाही, काहीतरी व्यवसाय करून दावा. काहीतरी व्यवसाय केल्यावर आपल्याला मुलगी लगेच भेटती. आपण ठिल्लर वल्लर वागल्यानं होत नाही, आपण भांडण करता जाऊन आपलं नाव बदनाम होतंय. ती काय सध्या करणार का? आपल्या घरी पंचवीस एकर शेती असली, बापानं कमवलेली असते, आपल्या बुजुर्ग इतक्या झटलेले असतात त्याला, तेव्हा त्यांनी काहीतरी उभा केलेला असतं. पण आजची ना जवान पिढी काय करते, आपल्यापाशी शेती आहे बाबा, अर्धा एकरचं तुकडं विकून त्याच्यावर ऐश करू. तसं काय करणार का मित्रांनो? आपण व्यवसाय करा, व्यवसाय करून बघा. आई बापाला म्हणाय की मी आज व्यवसाय करून मी इतकं नाव कमवलंय की तुमची आज सगळ्या जगात परिस्थिती आहे. आपण तीस शेत पाणी विकून आपण आज ऐश करताव. कोण थिएटरला जातोय, कोण डॅन्स बारला जातोय, कोण भारी भारी फाय स्टार हॉटेलला जाऊन तिथं आयुषमध्ये एखादा गरीब कामगार करत असेल तर त्याला म्हणतोय ए आण रे, हे आण रे. ते तसं करणार का मित्रांनो? काय जणांची परिस्थिती वाईट असते म्हणून आपल्याशी कामाला असतात. आज आपली परिस्थिती चांगली असल्यामुळे त्या माणसाला आपण बोलताव. तसं काय करणार का? आज एक उदाहरण आहे, मला बी आजच कळाले, कारण की मी बी आजच बातमी बघितली की कुठं ती पुण्यात अं, कोणत्या महिलेला गाडीसाठी मारलंय. मला आज त्याच्या संकट जोडल्यामुळं इतका मी आनंदित आहे की आज मी घरच्यांना माझ्या गाडी गिफ्ट करून दिली. भैयानं तुम्ही बी काय ही हुंडा वगैरे काय मागून गाड्या घोड्या मागून एखाद्या महिलेला मारून मारून टाकता, हे काय सध्या करणार का? आपण कष्ट करा स्वतःच्या जिद्दीवर. आपल्या बायकोला मी आज फॉर्च्युनर घेतली, अजून भविष्यात काय मोठं घेऊन देणार माझ्या बायकोला, कारण की बायकोची साथ म्हणजे आपल्या महाराष्ट्राला एक प्रेरणा आहे की आपली बायको म्हणजे लक्ष्मी असती घरातली. समजा दुसऱ्याच्या घरातून आली ती ती आपल्यासाठी आलेली असती, कारण की दुसऱ्यासाठी नसती. आई बापाला आज सोडून जेव्हा येते खास आपल्यासाठी ती आपली पूर्ण सेवा करते. ती आज आपल्यासाठी आल्यावर आपल्याला घरात आलेल्या तांब्या भरून देती, जेवण बनवती, दुनियाचं कष्ट करते आणि आपण बाहेरनं थोडी दारू पिऊन आल्यावर तिला शिव्या गाळी करतो. तसं काय करणार का भावानो, आपली बायको ही लक्ष्मी असती. आज आपल्या बायकोला आपण अगर चांगलं बोलला तर सन्मान भेटतो. आपण म्हणतो की माझी बायको उलाटपणा करते, लगेच सासरट फोन
फॉर्च्युनर फॉर्च्युनर म्हणजे एक स्टेटस सिम्बॉल आहे, श्रीमंतीचं लक्षण ही आहे. जसं तुम्ही मगा म्हणलं की पुण्यामधील हगवणे प्रकरणामध्ये ही सुप्रसिद्ध झाली, तुमच्यामुळे सुप्रसिद्ध झाली.
श्रीमंती. हा बरोबर आहे की बरोबर.
ती घ्यायची कसं काय सुचली कल्पना तुम्हाला?
आमची बायकोला आणि माझी जी बारकी मुलगी आहे चार वर्षी, तिचा बर्थडे होता. मग ती रस्त्याने येता जाता पप्पा म्हणले आपल्याला फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर, आज गोका लागले घरचे. मग बायकोला म्हणलं आपल्याला काय कहा पण गिफ्ट द्यायची म्हणजे द्यायची, लहान आपल्या बाळाला आणि तुला गिफ्ट म्हणलं की फॉर्च्युनर फॉर्च्युनरच घेऊन दिली म्या. आपल्या इकडं काय कहा किती बी कष्ट का करणं आला मला रात्र दिवस.
कसा कसा जुगाड लावला ह्याचा?
याचा जुगाड सगळे कोण लावला, काय दोस्त करून घेतले का आपल्या पसले आहेत, पण घेतली गाडी घेतली, साथ बी दिलेली आहे मला काय जणांना, त्यांचे बी आभार आहेत. आणि आज आपण tuljapur तालुक्यात आणि धाराशिव जिल्ह्याच्या माणसाने इतका प्रतिसाद दिलाय मला की सगळ्याच्या माझ्या मनापासून आभार आहेत. तरुण पिढी असन म्हातारवर, पुढलं स्वप्न एकच आहे माझं की मी आता माझं हॉटेल आहे, मी स्वतःचं हॉटेल इतकं मोठं करणार.
पुढचं काय स्वप्न आहे?
आज भाड्यानं आहे आपलं हॉटेल, दहा वर्षाच्या करारावर हॉटेल चालवतो मी, आणि असं हॉटेल करणार मी स्वतःची, एवढी जिद्द आहे. आणि सगळ्यात तरुण पिढीलाही माझं एवढंच म्हणणं आहे, भया कष्ट करा, कमवा, आई बापाला दावा, काय राहिलेलं नाही इकडं फिरण्यात उल्लरगाडी करण्यात, कष्ट करा, माझ्यावनी दाखवा, माझी एवढीच प्रयत्न आहे.
पुढचं काय स्वप्न आहे तुमचं?
पुढलं एकच स्वप्न आहे, आपण हॉटेल बांधून घरदार बांधून अजून माझ्या बायकोला काय देणं होईल त्याचंच स्वप्न आहे. कारण की माझी बायको रात दिवस कष्ट करते माझ्या संगत, आणि जे आज मी आहे इथं फास माझ्या बायकोमुळेच आहे, कारण की बायकोची भरपूर साथ आहे.
कुठं आहे बायको? कुठं आहे तुमची?
की आहे की लया, ए लया,
बोलवा बर. घ्या. मला बायकोची भक्कम साथ आहे म्हणले, बायको मला प्रत्येक कामात मदत करते.
हो
त्यांचं आणखी अकाउंट तुम्हीच वापरताय.
हो बरोबर आहे की. बाईक
कशी सुचली कल्पना की व्यवसायामध्ये सोशल मीडिया वापरला पाहिजे, रील वापरली पाहिजे?
ही रील बी वापरायची माझ्या बायकोनच आयडिया दिलेली आहे. म्हणले काय होत नाही, जरा बोलल्यानं नाव खराब होत नाही, काय होत नाही, आपण बोलल्याशिवाय तर कसं कळणार. आज आपण एवढे बकरे कापले, लोकाला कळाल्याशिवाय कोण कसं येणार, म्हणून बायकोनच सगळं सांगितलेलं आहे. आज अकाउंट बी बायकोच्याच नावानं आहे माझ्या, माझ्या नाही, माझं काय सध्या माझ्या नावावर नाही, सगळे जे आहे ते बायकोच्याच नावावर. आज गाडी घोडी हॉटेल सगळे बायकोच्याच नावावर, माझ्या नावावर आयुष्यात काय केलेलं नाही. कारण की बायको ही आपली सगळे लक्ष्मी आहे माझी, मला बायकोनच वरी आणलेला आहे. कारण की माझी बायको रात ना दिवस कष्ट करते माझ्या संगट, चुलीपाशी असन, भांड्याला असन, माझ्यापाशी आज एकोणतीस माणूस कामाला बी असले तरी मोरीत जाऊन भांडे घासती, काय लाजत नाही, मटण भरून देती, इळभर सगळीकडे पळती, कवा भाकरी कमी पडल्या तर चुलीपाशी जाते.
किती होते धंदा दररोजचा?
आता धंदा आपण बकरे कापल्याच्या हिशोबानं होतो, धंदा बरोबर होतो. बकरे जाऊन आम्हाला दहा पाच हजार रुपये पूर्ण सगळे जाऊन भेटतात आम्हाला, म्हणजे पोट भरून आपल्यापाशी काहीतरी राहतंय.
जेव्हा व्यवसाय चालू केला तेव्हा किती खर्च झाला, काय झाला, काय काय अडचणी आल्या?
हा, अडचणी भरपूर आल्या ह्याला. व्यवसाय चालू करताना भरपूर अडचणी आल्या. आपण ॲडव्हान्स दिला, परत त्याला सोफा सेट आणला आम्ही बसायसाठी खास. आज गरीब वर्ग आहे, जेव्हा फाय स्टार मध्ये बसाय गेल्यावर सोफा सेट भेटतो म्हणून आम्ही सोफा सेट आणलेला आहे बसायसाठी. कारण की आपला शेतकरी वर्ग झाला तर मोठ्या हॉटेलला जात नाही. आज अडीचशे रुपये आपण देतो, तेव्हा जेव्हा सोफ्यावर शेतकरी वर्ग बसतो की त्याला वाटतं की मी फाय स्टार मध्ये बसलो, अडीचशे रुपयात खूप चांगलं जेवण आहे. आणि इतके आपल्यापाशी म्हातारे माणसं असत्यान या वडीलधारी असत्यान आमचे, इतके येऊन खुश होत्यात आणि इतके आशीर्वाद देतात की तुम्ही सोफा सेट बसायसाठी केल्यामुळं भरपूर आभार आहेत. म्हणतात की तुम्ही फाय स्टार.
आता हे ढवारा स्पेशल तुमच्या जे आयडिया आहे, काय स्पेशल त्याच्यामध्ये?
हा, आमचं स्पेशल मटण आणि रस्सा इतका चांगला बनवतो आम्ही, स्वतः बनवतो नवरा बायको दोघं हातानं. आणि त्याची क्वालिटी कशी चांगली देण्यात होईल ती बघतो आम्ही, आणि क्वालिटी मेंटेन ठेवलेली आहे आम्ही. एक बी दिवस नाही की असं आपण अलग क्वालिटी दिली या गिऱ्हाईक वाढलंय मला भरपूर, ती चेंज करू, काय कमी देऊ, ती नाही. जी क्वालिटी पहिल्यापासून आहे ती लास्टपर्यंत ठेवायची विचार विचार आहे आमचा, आणि हे लास्टपर्यंत ठेवणार आम्ही.
आता पुढचं काय स्वप्न आहे तुमचं?
पुढलं आमचं स्वप्न एकच आहे, पुढं जे अनाथ आश्रम असतात आम्ही त्याला परत त्याला जेवण, कुणाचे कपडे लत्ता हीच करणार आहोत आम्ही. एखाद्या मुलीचं लग्न होत नसन, काय पैशा पाय अडचण असन तर आम्ही त्या मुलीचं लग्न करून देऊ स्वतः. आम्ही तिथं जाऊ, त्या मुलीचं बघू, त्यांनी अगर मुलगा बघितला असला, काय कमी पडलेला असन, कोण काय करून नसेल बाबा लग्न होत नसन तर मी लग्न करून देणार आहे स्वतः. ही माझी भरपूर इच्छा आहे आणि आम्ही करणार आहोत. अख्ख्या महाराष्ट्रात रोमियो बनवणार आमच्या नवरा बायकोची. ना कुठली संघटना म्हणा, कोणचं नाव पिऊ नाही, आमचं एकच आहे विचार फक्त नवरा बायकोचा. आज आज मुलं असते तिथं जाणार आहोत आम्ही, जेवण, कुणाचे कपडे, चप्पल हे ते आम्ही लवकरच चालू करणार आहोत हे बी उपकरण. कारण की आम्हाला आयुष्यात असं नाव करून करताना हे करायचं की माणसाने ओळख बी दिली पाहिजे की आज अंगठा छाप माणसानं काहीतरी करून दावलंय, ही आमची इच्छा आहे. आणि धाराशिव जिल्ह्यातला पहिला व्यक्ती हॉटेलवाला की नाव कमवलंय आणि धाराशिव जिल्ह्याचं नाव टॉपला नेत झालं.
तुमच्यानंतर ढवाराचे स्पेशल ढवारा मिटणाचे बऱ्यापैकी हॉटेल चालू झाले किंवा बऱ्यापैकी हॉटेल चालू आहेत.
सगळ्यांनी आता मी जेव्हा चालू केलं जेव्हा माझ्यापाशी गर्दी भरपूर व्हायला लागली, जेव्हा लांबच्या लांब रागा लागतात माझ्यापाशी, मग माझ्यापाशी भरपूर जण येऊन जेवून गेले. त्यांनीच हॉटेल चालू करून मला ट्रोल चालू केलं. भरपूर जणांना काही म्हणा लावलं, कोण कस्टमर आला असं म्हण, कोण हे आलं तसं म्हण. माझं बघूनच सगळ्यांनी बोर्ड लावले. जा धाराशिव जिल्ह्यात जेवढे हॉटेल आहेत ढवाऱ्याचे हे माझ्या पाय झालेत, कारण ढवारा कुणाला माहितीच नव्हता धाराशिव जिल्ह्यात. माझ्यामुळेच चालू करून मला ट्रोल केलं तरी मला काय नाही,
आता गाडी गाडी घेतल्यावर बी काय जणांनी कौतुक केलं, काय जणांनी ट्रोल बी केलं.
त्याची काय सध्या नाही आपल्याला. आपण घेतली, आपण खुश आहेत. काय साथ देणारे भरपूर आपले सहकार्य आहेत, त्यांनी भरपूर प्रतिसाद दिला मला. लाख दोन लाख फोन आल्यात, मीच परेशान आहे की मला लाख दोन फोन लाख दोन फोन आल्यामुळं की काय झालंय असं, मी काय केलंय, न्यूज चॅनलला काय बातम्या सुटल्यात, ती पुण्याचं प्रकरण हे वगैरे माझं आड धरून इतका आनंद झालाय की आज आपण काहीतरी करून दावल्यामुळं नाव झालंय. आणि सगळी साथ म्हणले तर आपल्या बायकोमुळं आहे. आज लोक बायकाला हुंडा मागून मारून टाकतात, पण आमचं तसं नाही. आज आमच्या बायकोमुळं आम्ही इतक्या लांब आहो. आम्ही बायकोला गिफ्ट दिले आज पन्नास लाखाची गाडी, ना हुंडा ना काय नाही ना काय नाही. आज आम्ही इतकं खुश आहे मी की आज आपण बायकोला गिफ्ट दिली आणि तिच्याच नावावर दिली, आपल्या नावावर नाही. सगळे तिच्याच नावावर केलेलं आहे आज. आणि येताना आपल्यासाठी लक्ष्मी म्हणून आलेली आहे माझी बायको. जेव्हा एखादी आपण लग्न करून घरची बायको आणता दुसऱ्याचं लेकरू, आई बापानं तिला अठरा वर्षे गुढीत सांभाळायला असते, असं भरपूर म्हणजे तिला हे दिलेलं असतं. आणि आपण आज आलो तिला लग्न केले की महिनाभर जीव लावतो, त्याच्यानंतर आपण मित्रासंगट जावा इकडे जावा दारू पिऊन येतो, तिला आले की अरे गुरे करून शिव्या देताव, तांब्या पाण्याचा नाही दिले की तिला शिव्या देतो. असं काय करणार मित्रांनो, बायको ही लक्ष्मी असती. आज तुम्ही बायकोला चांगलं प्राधान्य द्या, बघा तुम्हाला बायको कितीही करते. आज तुमच्या अंगावर अगर बाहेरचा माणूस बी आला, तुमचे कुणी नाही येऊ द्या, पण आपली बायको त्याची गोचरी धरून आधी आडवी येते, कशा पाय आलाच म्हणून अंगावर. आज बायकोला प्राधान्य द्या भाऊ, कारण की बायको ही लक्ष्मी आहे. कारण की लोकांची लेख माता असती, ती आपल्या घरात आल्यामुळेच आपण मोठं झालेलो असतो. आज कळत नाही, कारण की आई बापांना लय जीव लावलेला असतंय, तिला अठरा वर्षे जीवाचं पाणी करून लावलेलं असतंय. त्याच्यामुळं बायकोला ही द्या, सपोर्ट द्या मित्रांनो. आणि जवान पिढीला बी आपलं एकच म्हणणं आहे, जेवढी आपली जवान पिढी आहे की भैया कष्ट करा, एखाद्याचं नाव कळायला लागलं त्याला ट्रोल करणार का. आज मला किती जणांनी ट्रोल केलं, कुणी शिव्या देतंय, कुणी जाऊन काय म्हणतंय, कुठल्या हॉटेलवाल्याच्या ह्यानं मला काही म्हणतंय, एखाद्या हॉटेलवाल्यानं दारू पाजली, जेवण चारले की ती येऊन माझ्यापाशी कुठं ना करतंय, एखादं जाऊन शिव्या देतंय, तरी मला फरक पडलेला नाही. कारण की सगळ्या पब्लिकला माहिती आहे की जेवण काय भेटतंय आणि क्वालिटी काय हॉटेल भाग्यश्रीची, रसा मटण एक नंबर भेटतंय हॉटेल भाग्यश्रीला, ही सगळ्यांना माहिती आहे. माझ्यापाशी रोज तेरा चौदा बकरी खपत्यात आणि क्वालिटी असल्यामुळेच एवढं खपतंय. आणि गिरायक त्याची तर विचारच करणार का, माझा मोप पंधरा गुंठ्यात हॉटेल असू द्या, पण माझ्यापाशी रांगा एक किलोमीटरची असते जेवायसाठी, आणि एक तास गिरायक वेटिंग करूनच जेवतोय. धन्यवाद.
फॉर्च्युनर क फॉर्च्युनर गाडी ही स्टेटस सिम्बॉल आहे. आपण पाहिलं की पुण्यामधील हगवणे प्रकरणामध्ये ही गाडी खूप प्रसिद्ध झाली, परंतु तुळजापूरच्या ह्या युवकाने शिक्षणाचा कुठलाही लवलेश नाही, काही नसताना याने गाडी घेतली व बायकोच्या व मुलीच्या एका इच्छेपुढे याने गाडी घेऊन त्यांना गिफ्ट दिली. व त्याचं म्हणणं आहे की बायकोची इच्छा पूर्ण केली तर सगळं माझं, बायको ही लक्ष्मी आहे माझी, ही चांगली गोष्ट घेण्यासारखी आहे. यासोबतच शिक्षणाचा कुठलाही लवलेश नसताना व्यवसायामध्ये सोशल मीडियाचा कसा योग्य वापर करायचा हे युवकाकडून शिकणं गरजेचं आहे. यासोबतच जिद्द, चिकाटी, मेहनत यावर येथील युवक ही एक व्यावसायिक होऊ शकतो, ही एक यशोगाथा ऐकण्यासारखी या मुलाकडून आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, Dharashiv.